नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, 1970च्या दशकात आपल्या देशालाच नव्हे, महाराष्ट्रालाच नव्हे, तर पूर्ण जगाला हादरवून टाकणारं एक हत्याकांड घडलं होतं आणि त्याचं नाव होतं मानवत हत्याकांड. म्हणजे आपल्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा त्या गोष्टी होत्या त्यातल्या आणि अमानुष पद्धतीचं ते हत्याकांड होतं. आणि त्या हत्याकांडावर एक अतिशय उत्तम अशी वेबसिरीज आता बनली आहे आणि ती येत्या 4 ऑक्टोबरला सोनी लिव्ह या चॅनलवर येते आहे आणि manvatmurders असं त्याचं नाव आहे. आणि त्या वेबसिरीजची अतिशय उत्तम टीम माझ्याबरोबर आहेत. तुम्ही ओळखतात, डावीकडून आशुतोष गोवारीकर, प्रसिद्ध अभिनेते, लेखक, दिग्दर्शक आहेत. आशिष बेंडे जे या सिरीजचे दिग्दर्शक आहे आणि सई ताम्हणकर जिने अतिशय उत्तम काम यात केलं आहे. तर तुमच्या तिघांचं मी खूप खूप स्वागत करतो आणि मी सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो. ह्याचा मी ट्रेलर बघितला, काय सुंदर ट्रेलर आहे. म्हणजे मी सुंदर हा शब्द वापरलाय पण ते भीषण आहे सगळं, कारण अक्षरशः 1.5-2 मिनिटात तुम्ही जे काही त्याच्यात हे केलं त्याच्यावरून त्याची भयानकता लक्षात येते. तर मी तुमच्याशी बऱ्याच गोष्टी बोलणार आहे, पण तत्पूर्वी मला तुमच्या तिघांकडून एक गोष्ट कॉमन जाणून घ्यायची आहे की तुम्ही या सिरीजला जोडले जाण्यापूर्वी मानवत हत्याकांडाबद्दल तुम्हाला काय माहिती होतं, त्याच्याबद्दल अगदी थोडक्यात सांगा आणि मग आपण तपशिलात जाऊ. तर सई, स्टार्ट फ्रॉम you.
मला काहीच माहिती नव्हतं. मी जशी ह्या प्रोजेक्टची भाग बनले तसं मला एक एक गोष्टी कळत गेल्या. अजिबातच माहीत नव्हतं.
ठीक आहे. आशिष?
अर्थात मानवत हत्याकांड हे टायटल फक्त ऐकलं होतं की असं काहीतरी घडलं होतं, पण त्याच्या डिटेल्स मला काही माहीत नव्हत्या. हे कोणी केलं होतं, का केलं होतं, त्याच्या मागे काय काय घटना घडल्या होत्या हे मला अजिबात माहिती नव्हतं.
बर. आशुतोषजी?
मलाही अजिबात माहीत नव्हतं मानवत हत्याकांडबद्दल आणि म्हणजे ऐकूनही नव्हतं. ते का माझ्या रेडिओ रडारवर नव्हतं याचं मला आजही थोडं उलगडलेलं नाही आहे. पण इतकी अशी या प्रकारची एवढी भयानक घटना आईवडिलांना माहीत होती, पण माझ्या कानावर पडलेली नव्हती.
बर. मग मला खूप महत्त्वाची ही गोष्ट वाटते की आत्ताची जी यंग जनरेशन आहे त्यांनाही माहिती नाही आहे, त्यामुळं अशा भयानक घटना आपल्या समाजापर्यंत पोचायला हव्यात. त्यामुळे मला वाटतं की हे खूप महत्त्वाचं कॉज घेऊन ही सिरीज येते. तर आपण थोडं तपशिलात जाऊ. आशिष, हा जेव्हा प्रस्ताव आला तुझ्याकडं डिरेक्शनसाठीचा, तर तुझ्या मनातल्या भावना काय होत्या किंवा तू कशा पद्धतीने ही सिरीज बघितलीस आणि तुझं काम सुरू केलंस?
पहिल्यांदा जेव्हा मला आदिनाथ आणि आमची मैत्रीण तन्मयी देवजी सोनी लिव्हमध्ये सिनियर एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहे, तिने मला हे स्क्रिप्ट पाठवलं की हे वाचून बघ. आणि त्याच्या आधी मला आत्मपॅम्पलेट सारखंच काहीतरी विनोदी चित्रपट आणि अशा प्रकारचेच ऑफर होत होते, आणि मला ते करायचं नव्हतं, मला काहीतरी वेगळं करायचं होतं. पण आता तन्मयीने जेव्हा मला हे दिलं त्याच्यानंतर म्हटलं हा चला एक मर्डरची गोष्ट आहे, एक ऑफिसर आहे तो जाऊन ते शोधणार आहे, ही जनरली एक वन लाईनर असते. तर मी असं खूप पूर्वग्रह डोक्यात ठेवूनच ते वाचायला सुरुवात केली.
पण जसं जसं एक एक एपिसोड मी वाचत पुढे गेलो तसं तसं मला लक्षात यायला लागलं की किती काय काय आहे याच्यामध्ये. ते फक्त हू डन it याच्यापुरतं मर्यादित नाही आहे. ते हे सगळं अनफोल्ड कसं होत गेलं, छोटे छोटे लेयर्स आहेत, छोटे छोटे कॅरेक्टर्स आहेत, कॉम्प्लेक्सिटीज आहेत की आणि त्याच्यामध्ये प्रोटोगॉनिस्टच्या सुद्धा इव्हन खलनायक म्हणून ज्यांना आपण बघतो ते तद्दन खलनायक नाही आहेत. त्यांच्यामध्ये त्यांचे त्यांचे म्हणून काही कॉम्प्लेक्सिटीज आहेत, कशातनं तरी कशाच्या तरी काय म्हणतात त्याला, प्रभावातनं त्या गोष्टी होत गेल्या. तर हे खूप इंटरेस्टिंग वाटलं मला. एक स्टोरी टेलर म्हणून आपल्याला काहीतरी लोकांना जी गोष्ट सांगायची त्यासाठी इतकं घबाड आहे याच्यामध्ये की म्हटलं की हे आपल्याला सांगायलाच पाहिजे. आणि मग त्याची तयारी सुरू झाली. मग त्याचं व्हिज्युअल लँग्वेज काय असायला पाहिजे, त्याचे कलर्स काय असायला पाहिजेत, अभिनयाची शैली काय असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग ही सगळी मोठ बांधण्याचा प्रयत्न केला.
आणि तुमचं एक खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे या सिरीजला जी जोडलेली ॲक्टर्सची जी नावं आहेत ती जबरदस्त रेंजची आहेत. म्हणजे आपण आता मागं जे बॅकड्रॉपला पोस्टर बघतोय त्यात सोनाली कुलकर्णी, सई आणि साक्षात आशुतोष गोवारीकर, तर खूप वेगळी व्हरायटी आहे. तर हे कसं इमॅजिन केलं ह्या लोकांना तुम्ही?
एक तर वेगळी व्हरायटी हा एक महत्वाचा <laughs> शब्द आहे. मुद्दा आहे ना की आपण सगळे आपल्याला माहिती आहे की हे उत्तम अभिनेते आहेतच. तर अभिनेते उत्तम असेल तर मग कुठलाही रोल आपण देऊन बघूयात की. मग जे सईने आजपर्यंत तिच्या आयुष्यात अशा प्रकारचं कॅरेक्टर केलेलं नाहीये, पण हे माहिती आहे ना ॲट कोर की ती भारी ॲक्टर आहे, तर मग तिला हा रोल देऊन बघूयात, ती भारी करेलच. तसंच सोनालीच्या बाबतीत पण आहे की आता तुम्ही जर नीट बघितलं ना, ह्या सर्व लोकांनी अशा प्रकारचं कॅरेक्टर त्यांच्या करिअरमध्ये नाही केलेलं. पण ते उत्तम अभिनेते आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग त्या उत्तम अभिनेत्यांना एक वेगळा रोल देऊन बघूयात, ह्या यांनी आम्ही अप्रोच झालो आणि कोइन्सिडेंटली किंवा फॉर्च्युनेटली त्यांनी सुद्धा हा रोल लगेच पकडला. त्यांनाही कदाचित पाहिजे होतं हे की आपल्याला असं काहीतरी करायचं आहे.
आशुतोषजी, हा माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, जनरली आपल्याकडे काय होतं, एखादा अभिनेता दिग्दर्शक बनला आणि तो यशस्वी झाला की आपल्याकडं इतर जे दिग्दर्शक मंडळी असतात ते त्याच्याकडे वळतच नाहीत, ते त्याला बाजूला करून टाकतात आणि त्या दिग्दर्शकामधला जो अभिनेता असतो तो कधी प्रेक्षकांसमोर येतच नाही.
अजिबात नाही. करेक्ट.
पण thanks to Ashish, त्यांनी परत एकदा तुम्हाला आणलेलं आहे. एकदा तुम्ही सिनेमातही आला होता. तर मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला स्वतःलाही थोडा धक्का बसला होता, कारण हा जो रोल आहे हा अत्यंत पॉवरफुल रोल आहे रमाकांत कुलकर्णींचा. म्हणजे ते जे पात्र आहे ते आपल्याकडे शेरलॉक होम्स म्हणून नावाजलेलं गेलेलं आहे. तर असा अधिकारी, असा ऑफिसर तुम्हाला प्ले करायला मिळतोय, म्हणजे तुम्हाला सुद्धा थोडं सरप्राईज असेल ते.
सरप्राईज तर होतच, पण मला actually I was surprised with myself की मला manvatmurders माहीत नाही आहेत, मला रमाकांत कुलकर्णी नाव फक्त माहिती आहे, पण त्यांचं ॲक्च्युली काय त्यांचं कॉन्ट्रीब्युशन मला माहीत नाही.
okay.
त्यामुळे मी अगदी आउटसायडरसारखा या प्रोजेक्टमध्ये आलो.
बर.
मी जेव्हा पुस्तक वाचलं आणि मग स्क्रिप्ट वाचली, ते वाचून मला ॲक्च्युली कम्प्लीट एक ओव्हरव्ह्यू मिळाला आणि मला वाटलं की if I am getting the opportunity to play this part, तर माझं भाग्य आहे. आणि हे प्ले केल्यामुळे जर का हा show is able to reach Maharashtra, not only Maharashtra, देशभरात, तर it will be a great contribution, कारण याच्यात खूप मल्टिपल लेयर्स आहेत.
बरोबर.
मानवत सारखा परत या टाईपचा गुन्हा परत घडला नाही पाहिजे, हे जर का तुम्हाला दाखवायचं तर हा शो त्यासाठी खूप महत्वाचा आहे. पोलीस वर्क कसं होतं हे तुम्हाला बघायचं असेल तर हा शो तुमच्यासाठी त्यासाठी आहे. अंधश्रद्धा निर्मूलनबद्दल आहे. म्हणजे इतक्या वेगवेगळ्या लेयर्सवर आहे की I decided that I have to be a part of this. आणि I was thankful की मला आदिनाथचा फोन आला, आशिष करतोय, and the journey for me is most important.
बरोबर.
तर I found myself saying yes.
अगदी. आणि सई, आत्ता मी बघतोय मागं, म्हणजे खरंच तुझं रूप वेगळं आहे. तू आत्तापर्यंत जे काही पोर्ट्रे केलं त्याच्यापेक्षा अत्यंत वेगळं असं काही आहे. त्यामुळे एखाद्या ॲक्टरला आपला जो झोन नाही आहे त्या झोनमध्ये एखादा दिग्दर्शक घेऊन जातो, हे खूपच वेगळी गोष्ट. म्हणजे तूही हे एन्जॉय केली असेल ॲज अन ॲक्ट्रेस ही प्रोसेस?
100%. पण मला असा काही माझा काही सेट झोन नाही आहे.
हो, नाहीच आहे तसं.
हा झोन माझा, हा माझा नाही, असं काहीच नाही आहे. त्याच्यामुळे म्हणून मी सगळ्या प्रकारच्या कामांना ओपन असते आणि मला असं वाटतं की म्हणून माझ्याकडे वेगवेगळ्या कामाच्या ऑपॉर्च्युनिटीज पण येतात. जेव्हा आपण ओपन असतो गोष्टींना, आपण गोष्टींना रिसीव्ह करण्यासाठी मेंटली, फिजिकली रेडी असतो, तेव्हा गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट होऊन येतात असं मला वाटतं. आणि I am glad की असा काही झोन तयार झालेला नाही आणि I am glad की असे वेगवेगळे डिरेक्टर्स मला वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या लाईटमध्ये सतत बघत असतात. त्याच्यामुळे मला एक्सप्लोअर करण्याची संधी मिळते, रिस्क घेण्याची संधी मिळते, स्वतः किती पाण्यात आहे हे चेक करण्याची संधी मिळते.
आशिष, आपण आता ही जी वेबसिरीज बनलेली आहे ती म्हणजे आम्हाला बघायला ती छान वाटते, पण ऑब्व्हियस ती खूप मोठी टास्क असणार आहे, कारण तिथं जाऊन एवढं सगळं एक्झिक्यूट करणं आणि ह्या ताकदीने शूटिंगचा कसा अनुभव होता, काय चॅलेंजेस होते, कसं तू हे सगळं जमवून आणलंस, त्याच्याबद्दल सांग.
सगळं शूटिंग चॅलेंजिंग आहे, कारण 51 दिवसांमध्ये आम्हाला हे सगळे 8 एपिसोड करायचे होते. It is like shooting 3 Atma pamphlets in 51 दिवस. सो ते करत असताना सगळ्यात महत्त्वाचं काम आम्ही जे काही केलं असेल तर प्री प्रोडक्शन, म्हणजे पूर्वतयारी नावाचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये आम्ही इतकं काम केलं होतं. प्रत्येक शॉट आम्ही लिहिला होता, हे असं असेल, ते तसं असेल, ह्या शैलीमध्ये अभिनय केला जाईल, ह्या ही कलर संगती असेल वगैरे वगैरे वगैरे. तर ह्या सगळ्याचा परिणाम असा होता की ना आम्ही सगळेजण एका व्हिजनमधनं ह्या प्रोजेक्टकडे बघत होतो. आणि म्हणून शूटवरती गेल्यानंतर ते विनासायास पार पडत गेलं.
बर.
अर्थात हे काही फिल्म मेकिंग किंवा वेब सिरीज मेकिंग कुठलेही हा जो प्रकार असतो तो सोलो ॲक्ट नाही आहे, त्यासाठी खूप मोठी टीम काम करते.
हं. हं. बरोबर.
म्हणजे पडद्यावर दिसणारे कलाकार असतात, त्यांना दिग्दर्शन करणारा एक दिग्दर्शक असतो, कॅमेरामन आहे, त्याच्याबरोबर एक खूप मोठी प्रोडक्शनची टीम, डिरेक्शनची टीम, ते मागे इतक्या गोष्टी त्या ह्याच्यासारख्या तू म्हणजे आमच्यावरती येणारे सगळे प्रॉब्लेम्स त्या लेवलला ते फिल्टर केले जातात आणि आम्हाला जे पाहिजे ते आणून दिलं जातं.
हं. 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 बरोबर. बर.
त्याच्यामध्ये आम्ही हे सगळं शूट करत असतो आणि I am privileged to have such kind of a team.
Okay.
त्यांच्या या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळे आम्ही हे इतक्या दिवसांमधला हा टास्क संपवू शकलो.
आणि आणखीन एक मला तुला प्रश्न विचारायचा आहे की जसं मी आधीच उल्लेख केला की इतकी उत्तम स्टारकास्ट आहे, पण कधी कधी काय असतं की जे तसे तुलनेने नवीन दिग्दर्शक असतात त्यांच्यासमोर आता आशुतोष गोवारीकरांसारखा जर दिग्दर्शक तुमच्याकडे असेल किंवा Sonali Kulkarni national award winner आहे, सईचं इतकं जबरदस्त काम आहे, ते प्रेशर कुठं जाणवलं अगदी सुरुवातीच्या काळात? म्हणजे जसं तुम्ही
एक मिनिट, सॉरी, हा पुण्याचा आहे त्यामुळे हा प्रेशर घेत नाही, हा प्रेशर देतो लोकांना, त्याच्यामुळे असं काही घडलेलं नाही हे मीच आता सांगते, पण आशिष तू सांग.
तू सांग आशिष, अगदी सुरुवातीला, नंतर तुम्ही जेल झाला असाल.
नाही म्हणजे कलाकारांचं प्रेशर नाही आहे.
हां.
ते पहिला दिवस जो असतो तेव्हा थोडंसं ते एक हे असतं की सुरू होते आता <laughs> एक वर्ष मेहनत केल्यानंतर, तर ते एक प्रेशर होतं.
बर. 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 ओके.
आता सोनालीचं पण नॅशनल अवॉर्ड म्हणजे सोनाली आणि मी एका शाळेतले, अभिनव विद्यालय मराठी माध्यम पुणे,
हं. हं. बर.
काय सांगतोस?
ओके. बर. वा वा वा.
एका शाळेतले. ती माझी सिनियर. मला आठवतंय की आमच्या सुनेत्रा पांढरे मॅडम ज्या होत्या त्यांनी एक दिवस वर्गामध्ये अनाऊन्स केलं, आपल्या शाळेची विद्यार्थिनी सोनाली कुलकर्णी हिला चेलुई चित्रपटासाठी असं असं नॅशनल अवॉर्ड मिळालेलं आहे, चला सगळ्या विद्यार्थ्यांनी उठून टाळ्या वाजवा.
हां. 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 ओके. बर.
आम्ही सगळ्यांनी उठून टाळ्या वगैरे वाजवल्या होत्या.
<laughs>
ही मला मेमरी आहे.
क्या बात है. बर बर बर.
मला सोनाली आठवत नाही, मी तिला कधी बघितलं तर शाळेत मला माहीत, आम्ही कदाचित नव्हतोच, ती सिनियर आहे मला.
बर. हं. हं. हं.
त्याच्यानंतर आम्ही फर्ग्युसन कॉलेजला, ती माझी सिनियर परत.
हं. ओ.
<laughs> त्याच्यात ती फर्ग्युसनमधनं पासआउट झाली, मी फर्ग्युसनला आलो. आम्हाला दोघांना एकच अभिनयाचं एक पुरुषोत्तम करंडक नावाचा जो एक मोठी स्पर्धा आहे त्याच्यातलं सर्वोत्कृष्ट अभिनयाचं एक पारितोषिक असतं, केशवराव दाते म्हणून,
हं. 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 बरोबर.
वाव.
ते सोनालीला मिळालेले, काही वर्षांनी ते मला मिळालेले. सो हे
ओ.
As an actor?
पण as an actor.
Oh wow.
So माझी सुरुवात पण ॲक्टर म्हणून झाली.
बघा.
सो त्याच्यानंतर
मला तुला कास्ट करावं लागेल.
अगदी.
सो माझी सुरुवात पण ॲक्टर म्हणून झाली. तर हे असे सगळे कनेक्शन्स आहेत, त्यामुळे ना असं वाटत होतं की we know each other.
हं.
फक्त मकरंद सर असे होते की ज्यांच्याबरोबर मी कधी काम केलं नव्हतं किंवा ज्यांच्याबरोबर माझा कसलाच संबंध कधी आला नव्हता.
हं. बर. हं.
पण ते सुद्धा असं झालं की आमचं फोटोशूट होतं.
हं.
फोटोशूटच्या वेळेस मकरंद सर आले होते, मी पहिल्यांदाच त्यांना बघत होतो, पहिल्यांदाच त्यांना भेटत होतो.
हं.
एकदा फक्त फोनवरती बोलणं आलं होतं की असा असा रोल आहे, असं आहे, हां करूयात वगैरे, असं सगळं झालं.
हं.
आणि मग फोटोशूट करत असताना मला त्यांचं एक्सप्रेशन म्हणजे ॲक्शन, म्हणजे आता फोटो काढायचा म्हटल्यानंतर ना त्यांच्या चेहऱ्याची ठेवण त्यांच्या विनोदी अभिनेत्यासारखी ते व्हायला लागायची, जे की त्यांच्या अंगवळणी पण पडलेलं असावं.
बर.
तर मला ना ते कसं सांगू त्यांना, असं एक ऑकवर्ड व्हायला लागलं की अरे माझी ओळख नाही आणि बरं माझा चित्रपट तेव्हा प्रदर्शितही झाला नव्हता, हे फोटोशूट झालं तेव्हा, तर हा कोण आलाय नवीन टिकोजीराव मला सांगणार असं ते म्हणू शकतात, अशी एक भीती पण होती.
हां. बर. बरोबर.
तर एक 3-4 फोटो झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं सर हे असं असं होतंय ते जरा आपण टाळू शकतो हो.
हां.
आणि मग त्यांनी ते झिडकारलं आणि मग नवीन फोटो, आणि मग ते फोटो बघताना हा जो लुक आहे तो अचीव्ह झाला.
हं. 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 हं.
आणि मग सगळं फोटोशूट झाल्यानंतर जाताना ते सगळ्यांना अच्छा बाय बाय टाटा केलं. आणि मला ते तू मला ते चेहऱ्याचं सांगितलं ना, ते मधनं मधनं रिमाइंड करत जा, मला ती सवय.
हं.
सो त्यांनी कॉन्शियसली प्रयत्न करायला सुरू.
ओके.
आणि पण हे पण आहे की सिरीज चालू असताना ते कधीच झालं नाही, कुठल्याही शॉर्टच्या वेळेस ते झालं नाही.
बरं, बरं, बरं. ओके. Okay, okay. आणि आशुतोषजी, तुम्ही असे एक दिग्दर्शक आहात की अत्यंत मेटिक्युलसली तुमचं प्लॅनिंग असतं, अगदी मायन्यूटली डिटेल्स तुमच्या सगळ्या नियोजनात असतात. तर मला नक्की खात्री आहे हा तर अत्यंत महत्त्वाचा रोल आहे. तर मला तुमची ह्या रोलसाठीची तयारी जाणून घ्यायची आहे की कशा पद्धतीने शूटला जाण्यापूर्वी तुम्ही प्रिपेअर होऊन गेलात ह्या रोलसाठी.
First thing I did was meticulously माझं वजन मी कमी केलं, because I to become physically fit.
ते दिसतंय आम्हाला. <laughs> म्हणजे हे अत्यंत सरप्राईज आहे आमच्यासाठी.
मला सारखा असा शॉक व्हायचा मनात की if I am wearing that police uniform, I can't be looking, I have to look fit.
<laughs> Okay.
तर पहिलं ते केलं आणि मी 10 किलो आणि खूप सॅक्रिफायसेस केले.
किती कमी केलंय वजन तुम्ही? ओ बर, काय काय फॉर एक्झाम्पल?
म्हणजे सगळं गोड, जे गोड पदार्थ बंद करा, हे करा, ते करा.
<laughs> बर.
So I really admire all the heroines that त्यांना कन्सिस्टंटली तो सॅक्रिफाईस करावा लागतो, which is a very commendable thing because you have to look good all the time.
हां. हो, बरोबर आहे. बरोबर.
ते आधी केलं.
हं.
आणि मग आशिषला मी जेव्हा आशिष मला सांगितलं आणि आम्ही करायचं ठरलं, मी त्याला दोन अटी घातल्या. एक म्हणजे मला तुझ्याबरोबर जितकी रिडिंग करता येईल ती गरजेची आहे, कारण तुझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने I want to see the character, see the whole show.
हं. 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 Okay.
आणि मग सगळ्या ॲक्टर्सबरोबर प्लीज एक रिडिंग करणं गरजेचं आहे, ज्याच्यात ॲटलिस्ट माझी जी टीम आहे त्यांच्याबरोबर माझे सीन्स आहेत.
हं. बर. बर.
आणि तिसरं म्हणजे आम्ही जाऊन मिसेस रमाकांत कुलकर्णींना भेटलो, त्यांच्या मुलींना भेटलो, अनिता भोगलेजी, आणि त्यांच्याकडून बरीच माहिती जी पुस्तकात नाही आहे ती आम्ही घेऊ शकलो.
बर. ओके. हं. हं. बर, बर. हं.
म्हणजे त्यांच्या ज्या क्वालिटीज आहेत ते किती कशा प्रकारे किती शांत होते, त्यांना काय गोष्टी उत्तेजित करायच्या, किंवा ते जेव्हा कुठल्याही केससाठी बाहेरगावी जायचे तेव्हा स्वतःचं देवघर ते छोटंसं घेऊन जायचे, सकाळी पूजा विजा करून मगच ते इन्व्हेस्टिगेशनला बाहेर पडायचे.
हं. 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 हं, हं. हं.
अशा त्यांच्या ज्या काही बऱ्याच क्वालिटीज होत्या.
हं. हं.
प्लस त्यांची जी टीमवर्कची जी एक त्यांची क्वालिटी होती, ज्याच्यात सगळ्या टीमना ते वेगवेगळी कामं देऊन इन्व्हेस्टिगेटिव्ह प्रोसेसमध्ये त्यांना इन्व्हॉल्व्ह करायचे आणि used to get the best out of all of them.
बरोबर बरोबर
आणि मग अनालिसिस आणि हे. So I think this was all the हा एवढा पण हा काहीच अभ्यास नाही अकॉर्डिंग टू मी, कारण यांनी आणि गिरीशजीने जो अभ्यास केला आहे, गिरीश जोशी जे रायटर आहेत, त्यांनी ॲक्च्युली तो 1.5 वर्ष 2 वर्ष जितके तुम्हाला वेळ लागला असेल त्यांनी अभ्यास केला.
पण तुम्ही काही पोलीस ऑफिसर्स नाही भेटला होतात या सगळ्या तयारीसाठी?
नाही.
ओके, ती आवश्यकता नाही वाटली तुम्हाला?
याचं कारण ॲक्च्युली माझे वडील पोलीस ऑफिसर होते.
ओ, त्यामुळं ते घरूनच तुम्हाला.
त्यामुळे जरा घरात माझं लहानपणापासून थोडंसं एक ऑब्झर्वेशन ट्रेनिंग झालेलंच आहे आणि त्यामुळे माझा कल नेहमी, I am very soft towards the police force.
बर बर.
Even today police ज्या प्रकारे आपली संरक्षण करतात, 24 तास आंधी हो या तुफान ते काम करत राहतात, माझं एक ॲडमिरेशन त्यासाठी आहे, कारण मी घरात होताना ते बघितलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे मी थोडासा या कॅरेक्टरशी पण थोडासा मी जोडला गेलो.
तुमच्या वडिलांची रिॲक्शन काय होती ज्यावेळी त्यांना कळलं की तुम्ही असा असा रोल प्ले करताय?
त्यांनी मला इमिजिएटली, त्यांनी पहिला उद्गार हा होता की इमिजिएटली सोडू नकोस, हा रोल करायलाच पाहिजे.
हा हा हा.
ओके.
आणि मग त्यांनी मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या रमाकांत कुलकर्णीजींबद्दल.
वा.
त्यांनी
बर.
ओ,
बघितलेले रमाकांत कुलकर्णी त्यांनी सांगितले.
वा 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 वा. ओके, म्हणजे ते प्रत्यक्ष त्यांच्याशी इंटरॅक्शन केलंय त्यांनी.
इंटरॅक्शन नाही, ते खूप आधी हां ती हां
ओके, पण he knows him. ओके. वा, म्हणजे हे खूपच मोठी गोष्ट आहे ही.
होय
मला आता सई तुझ्याकडून जाणून घ्यायचं आहे, जसं मी आधीच उल्लेख केला, तू अशी एक नॅचरल ॲक्ट्रेस आहेस की तुझ्याकडं दिग्दर्शकांनी कोणतीही भूमिका द्यावी, तू अगदी त्या भूमिकेत मिसळून जातेस. म्हणजे आम्हाला कधी कधी आश्चर्य वाटतं की हे कसं काय साध्य होतं तुला.
आम्हालाही.
<laughs> तर इतकं एखाद्या रोलमध्ये इतक्या कमी वेळात शिरणं, it's a gift का काही वेगळं टेक्निक आहे तुझं?
गिफ्ट पण आहे आणि मला असं वाटतं त्या गोष्टीवरती नितांत प्रेम असायला पाहिजे.
हां, बर
प्रेमपेक्षा म्हणजे प्रेमाचं नेक्स्ट स्टेप मला अशी वाटते की श्रद्धा, जी माझी माझ्या कामावर आहे.
बर बर.
म्हणजे मला असं वाटतं की आयुष्यात बाकी सगळं कॉन्स्टंट नाही आहे, पण माझं काम कॉन्स्टंटली माझ्या बरोबर आहे. सो माझं आणि त्याचं नातं खूप घट्ट आणि वेगळं आणि खूप स्पेशल आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला झोकून देऊन काम करणंच माहिती आहे.
हम्म.
म्हणजे either I am 100% in or 100% out. मला मधलं काही जमलेलं नाही आजपर्यंत स्वभाव म्हणून सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
सो ते कुठेतरी मला नकळत हेल्प करत असेल असं मला वाटतं.
बरोबर.
पण मला असं म्हणजे काय एक रोल आत्मसात करणं म्हणजे काय, मला असं वाटतं की त्या वेळेचं ते ट्रूथ असतं आणि ते शोधणंच म्हणजे ते आहे असं मला वाटतं.
हम्म. बरोबर. हम्म. आणि हा जो हत्याकांडाचा हा जो प्रकार आहे, म्हणजे ज्यावेळी मी ते वाचलं तरी अक्षरशः काटा आला होता अंगावर. तुम्ही तर ती सगळी पात्र जगत होता, काम करत होता, त्यावेळी कधी कधी एखाद्या दिवशी शूटिंग संपल्यानंतर किंवा एखादा प्रसंग पूर्ण केल्यानंतर तुमच्या टीममध्ये एक विचित्र अशी भावना होती की अरे हे काय घडलंय, म्हणजे असं काही वेगळेपणा तुम्हाला जाणवत होता का, की किती भयानक प्रकार आहे हा सगळा, अशी कधी जाणीव काम केल्यानंतर किंवा करत असताना तुमच्या तिघांपैकी कोणाला जाणवली का?
म्हणजे ह्याचं व्हिज्युअल लँग्वेजवरती आम्ही जेव्हा काम करतो, शॉर्ट डिव्हिजन्स आमच्या सगळ्या चालल्या होत्या, ते करत असताना मी आणि माझा DOP आम्ही बसून आहे ना, आता हे मर्डर्स जे काही झालेत, आता नोबडी नोज ना की त्यावेळेस असं काही I witness नव्हतं की कोणी कसं मारलं, त्याचं एक प्रेडिक्शन आहे किंवा त्याचं कन्फेशन्स असतात नंतर. तर मग ते दाखवणं व्हिज्युअली एका विशिष्ट लिमिटमध्ये, जास्त ग्रुसम न करता त्याचा एक परिणाम, तर मग त्याच प्रत्येक 7 मर्डरचं काहीतरी क्रिएटिव्हली आपण काहीतरी एक व्हिज्युअल लँग्वेज तयार करतो, कसं ते दाखवायचं. हे करत हळूहळू आम्ही ना लोकांना मारायचं कसं याच्या वेगवेगळ्या आयडियाजवरती मी आणि माझा DOP काम करतोय. आता
बापरे.
बापरे.
विचार करा की हे कामासाठी आहे, हे ह्या प्रोजेक्टसाठी आहे.
हां. हां.
आणि बाय the time आला की जेव्हा शेवटचं मर्डरचं हे झालं, तर मी आणि माझा DOP, म्हणजे माझा DOP एक अत्यंत साधा मनुष्य आहे, आमचा सत्यजित, की तो त्याच्या फॅमिली गांधीवादी आहे, तो स्वतः गांधीवादी आहे आणि हा मनुष्य माझ्याबरोबर बसून मर्डर्स डिस्कस करतोय.
बरोबर. बर.
Just imagine. आणि एका पॉईंटला आम्ही दोघांनी आपण जरा ब्रुटल होत चाललोय का, असं आम्हाला दोघांनाही एकमेकांबद्दल वाटायला सुरुवात झाली होती.
ओके.
तर ते आमच्या दोघांचं होतं, तो एक पॉईंट होता. आणि पण शूटला गेल्यानंतर हे सगळं विचार करायला वेळच
बर.
नाही.
नसतो.
तुम्हाला कधी आशुतोषजी सुन्न व्हायला झालं म्हणजे काम करताना?
नाही, तसं त्या प्रकारे सुन्न नाही.
हां.
स्क्रिप्ट वाचूनच मला जो पहिला इम्पॅक्ट होता तो इम्पॅक्ट खूप स्ट्रॉंग इम्पॅक्ट होता, भयानक इम्पॅक्ट होता.
ओके, तोच हे होता.
कारण असं डिसबिलीफ होता माझा की असं इतकं त्यावेळेला काय प्रकारचे खून मी सांगत नाही, पण अशा प्रकारे भीषण या ज्या हत्या झाल्या या माणसाने केल्या आणि त्यात बरंच काही इंटरकनेक्टेड आहे, पण हे लोक असे कसं करू शकले ते आणि त्यांच्या मनात काय चाललं होतं की त्यांनी हे त्यांना करायला भाग पडलं, हे मी वाचून I was very stunned.
बरोबर. बर. अगदी. बरोबर. मी ह्या मुलाखतीचा एक शेवटचाच प्रश्न घेतो आणि थांबतो. म्हणजे तुम्ही खूप महत्त्वाचं हे काम करताय, पण अजूनही आपल्याकडं अशा प्रकारचे प्रकार घडतात. म्हणजे जवळपास हे कथानक घडून आता आपण 50 वर्ष पुढं गेलोय, पण काही प्रकार असे घडतात, त्याच्या पॅरलल घडतात. तर समाज म्हणून अजून आपण ग्रोथ होत नाही आहे आपली, किंवा त्याच्यात आणखी सुधारणा आहे असं वाटतं का तुम्हाला तिघांनाही? अगदी थोडक्यात उत्तर दिलं तरी चालेल.
मला असं वाटतं एक कॉन्स्टंट इव्हॉल्व होण्याची प्रोसेस आहे. फार पूर्वी काही गोष्टी होत्या त्या आता नाही होत आहेत. पण असं नाही होत की आजपासून सगळं बंद.
बरोबर.
ती एक ग्रॅज्युअल प्रोसेस आहे, ती थांबता कामा नये.
बरोबर.
आणि या सिरीज थ्रू जो काही एक संदेश लोकांपर्यंत जायला पाहिजे तो जाईल असं मला खूप वाटतं. आणि जर का भविष्यामध्ये जर का 100 लोक हे करणार असतील तर त्यातलं निदान एका माणसांनी ज्यांनी सिरीज बघितली त्याच्यावरती परिणाम व्हावा आणि हे त्यांनी करू नये.
सई?
मला वाटतं हे खूप ॲप्ट उत्तर दिलंय, कारण it's a journey, म्हणजे ग्रोथ is a journey आणि त्याच्यात चढ उतार असणारच.
अगदी ॲप्ट आहे.
आणि तो जसं म्हणाला तसं की जसं कोणी ओव्हरनाईट स्टार होत नाही, it's a process, तसंच it's a process. म्हणजे कधी ती प्रगती कमी असेल, कधी जास्त असेल, कधी अजिबात नसेल. त्यामुळे मला असं वाटतं इथे ऑप्टिमिस्टिक राहणं खूप गरजेचं आहे, स्वतःच्या परीने प्रयत्न करत राहणं खूप गरजेचं आहे, जे आम्ही करतोय.
आशुतोषजी?
आता कसं आहे, बालविवाह करू नका ही जी एक जी मोहीम होती, जी मला वाटतं 1890 1900 त्यावेळेला ती सुरू झाली आणि आपल्याला वाटतं त्याच्यानंतर की आता बालविवाह होत नाहीत, संपले आफ्टर इंडिपेंडन्स. आम्ही त्याच्या शूटिंगला गेलो होतो एका गावात. मी सकाळी 9ची शिफ्ट होती आणि त्यावेळेला त्या शाळेत, I think 15 ऑगस्टचा दिवस होता, त्या शाळेत मुलं कोरसमध्ये म्हणत होती की बालविवाह करू नका, असा तो संदेश त्या स्कूलमध्ये a teacher was telling the children and the children were repeating after that. So I was shocked by that and I realized की ती प्रथा संपलेली आहे, पण अजूनही त्याला सारखं सांगणं गरजेचं आहे की हे चुकीचं आहे, हे करू नका, हे चुकीचं आहे. तसंच हा शो एक एक डिफरन्स घडेल, पण आपल्याला हे करत राहावं लागणार आहे सतत. एक शो, एक फिल्म, एक पुस्तक cannot bring out a change.
अगदी बरोबर मुद्दा तुम्ही मांडलेला आहे. आणि मला असं वाटतं की आपलं जे माध्यम आहे, चित्रपट असेल, टेलिव्हिजन असेल, वेबसिरीज आहे, ह्या सगळ्यांना आपण समाजाचा आरसाच मानतो आणि त्या आरशात तुम्ही 50 वर्षापूर्वी जे काही घडलंय त्याचं प्रतिबिंब दाखवत आहे. त्यामुळे ते कसं तुम्ही दाखवलंय हे आम्हाला 4 तारखेला कळणार आहे. त्यामुळे आम्ही 4 तारखेला हे बघू, प्रेक्षकही बघतील आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा भेटून गप्पा मारू की तुम्ही काय नेमकं सादर केलं. तर मी तुमच्या ह्या वेबसिरीजला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you Mandar.
धन्यवाद.
Thank you, thank you.